श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आता आषाढ स्पेशल पदार्थ चालू आहे. तर आषाढ स्पेशल आपण तिखट पदार्थ तर बनवलाय, पण आषाढ आषाढ स्पेशल आज गोड पदार्थ आपण बनवणार आहे, तो म्हणजे
गव्हाच्या पिठाच्या कापण्या.
चला तर बघूया. ते साहित्य बघा काय घेतलंय. ही जी वाटी आहे ना, ह्याच ह्याच वाटीने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एवढं वाटी भरून गूळ घेतलाय. पूर्ण फुल वाटी सुद्धा घेतलेली नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे. आणि इथे आहे वेलची पावडर आणि इथे आहे सुंठ पावडर. तर पहिलं तर आपल्याला काय करायचं आहे, जो गूळ आहे ना तो आपल्याला एका भांड्यात असं काढून घ्यायचा आहे आणि एकदम थोडंसं म्हणजे गुळाच्या वरती असं पाणी येईल ना एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, एवढंच आपल्याला पाणी बस होणार आहे. तर हे पाणी आपण पहिलं उकळून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला गूळ गूळ आहे ना तो मेल्ट करून घ्यायचा आहे. तर आता हा गूळ मेल्ट करून घेऊया आपण पहिला.
तर बघा आता आपला गूळ मेल्ट झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि याला थंड होऊन देऊ आणि त्याच्यानंतर आपण पीठ मळायला घेऊया. तर आपला गुळाचा जो पाक आहे तो थंड झालेला आहे. आता तर या पिठामध्ये आपण वेलची पावडर टाकूया, ही सुंठ पावडर टाकूया, थोडंसं मीठ टाकूया आणि हा गुळाचा पाक आहे ना तो टाकून हे पीठ मळून घेऊया आता. तर हे थोडं थोडंसं करून टाकायचं, लागेल तसं घेऊया आपण. तर बघा आता आपला पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. आपण याला पाच मिनिटं असंच भिजून देऊया आणि नंतर पाच मिनिटानंतर कापणी बनवायला घेऊया. तर आपला पिठाचा गोळा आता भिजून झालेला आहे. मी त्यातले एक गोळा काढून घेतला आहे आणि तो चांगला मळून पण घेतलेला आहे. आता आपण हा लाटायला घेऊया. थोडंसं पीठ लावून घेऊया त्याला आणि याची चपाती लाटून घेऊया आता. तर बघा आपली चपाती लाटून झालेली आहे आता. आता आपण याच्यावर तुम्ही खसखस पण टाकू शकता डेकोरेशनसाठी किंवा मग तीळ पण टाकू शकता. तर या ठिकाणी मी तीळ टाकते याच्यावरती डेकोरेशनसाठी. तर हे तीळ टाकायचे आणि पुन्हा एकदा लाटण्याने याला दाबून घ्यायचं चांगलं.
आणि आता याचे आपण काप करून घेऊया. तर आता आपण हे कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. हे सगळं मी कट करून घेते आता. आता याला आपण शंकरपाळीचा शेप देऊया. थोडा लांबटच शेप दिलेला आहे मी या ठिकाणी. अशा प्रकारे याचे काप करून घेऊया. तुम्हाला जसा शेप पाहिजे छोटा मोठा तसं तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा अशा प्रकारे असा शेप दिलेला आहे. आता आपण हे सगळे तळून घेऊया. तर आता हे काप आपण तळून घेऊया. आपलं तेल गरम झालेले. तर बघा किती मस्त फुगलेल्या आहेत आपल्या गोडपिठाच्या कापण्या. मस्त लालसर असं तळून घ्यायचं याला. बघा किती छान झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे सगळे कापण्या आता तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे आपल्या मस्तपैकी कापण्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम झटपट होतात. तर तुम्ही या आखाड्यामध्ये आखाडा स्पेशल कापण्या नक्की बनवून बघा आणि आप मी बनवलेल्या कापण्या तुम्हाला कशा वा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.